तीर्थक्षेत्र श्री लक्षेश्वर संस्थान लाखपुरी येथे परंपरेनुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शेवटच्या रविवारी या ठिकाणी भव्य अशी कावड यात्रा भरत भरत असते. या कावड यात्रेमध्ये मूर्तिजापूर तालुका, दर्यापूर तालुका आणि अंजनगाव तालुक्यातील अनेक शिवभक्त कावड कावड घेऊन या ठिकाणी येतात. संस्थांच्या वतीने त्यांच्याकरता या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केली जाते. त्याचप्रमाणे नदीपर्यंत लाईट व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, नदीवर तैराकी पथक अशा विविध उपवतीने या ठिकाणी राबवण्यात येतात. साधारण या ठिकाणी आठ ते नऊ हजार शिवभक्त या ठिकाणी महाप्रसाद घेऊन जातात आणि त्याचप्रमाणे जवळपास पंधरा ते वीस हजार भाविक या ठिकाणी या यात्रेदरम्यान दर्शन घेऊन जातात. अंजनगाव, दर्यापूर आणि मूर्तिजापूर तालुक्यातील मोठे कावड मंडळ जवळपास अठ्ठावीस मंडळ या ठिकाणी यावर्षी दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।